प्राचीन काळापासून विद्वान आणि वडीलधाऱ्या मंडळीच्या पाया पडण्याची प्रथा सुरू आहे. लहानपणापासूनच शिकवले जाते की जेव्हा तुम्हाला तुमच्यापेक्षा मोठ्या किंवा आदरणीय व्यक्तीला भेटावे लागते तेव्हा त्यांचे चरण स्पर्श करावेत. हे एक दुसऱ्याबद्दल आदर आणि श्रद्धा व्यक्त करण्याचा एक जुनी पद्धत आहे जो वर्षानुवर्ष चालत आलेला आहे. पण शास्त्रात असेही सांगितले आहे की काही व्यक्तीच्या पाया पडू नये. या व्यक्तीच्या पाया पडल्यानंतर आपल्या प्रत्येक कामात विघ्न येतात आणि कोणतेही काम मनासारखे होत नाही. काही लोकांच्या पायांना स्पर्श केल्याने व्यक्तीला जीवनात समस्यांना सामोरे जावे लागू शकते. चला याविषयी जाणून घेऊया. मित्रांनो, रोज आपण देवाच्या मंदिरात दर्शनासाठी जातो आणि तेव्हा तिथे आपल्याला अनेक जण ओळखीचे भेटतात. त्यामध्ये काही वडीलधारी लोक देखील असतात. मग अशा वेळेस मंदिरामध्ये त्यांच्या पाया पडणे टाळावे, कारण की असे केल्याने मंदिराचे पावित्र्य भंग होते आणि तसंही मंदिरात देवापेक्षा मोठा कोणीही नसतो. त्यामुळे देवाला वंदन करावे, पण मंदिरात बुजुर्ग किंवा वडीलधारी माणूस भेटल्यानंतर तिथे मात्र त्यांच्या पाया पडणे शक्यतो टाळावे. जेव्हा एखाद्या व्यक्ती हा देवाची पूजा करत असतो त्यावेळेस त्या व्यक्तीच्या पाया पडू नये, अन्यथा पूजेत अडथळा निर्माण होऊ शकतो. असं केल्याने त्या व्यक्तीची पूजा भंग होते. त्याचबरोबर पूजा करताना असलेली त्यांची एकाग्रता व पवित्रता संपते. वडीलधाऱ्या व्यक्तीच्या पाया पडणं आणि त्यांचे आशीर्वाद घेणं खूप शुभ आहे, पण मंदिरात असताना कोणत्याही व्यक्तीच्या पायांना कधी स्पर्श करू नका. मंदिरात देवापेक्षा कोणीही मोठा नाही आणि देवासमोर दुसऱ्याच्या पायाला हात लावणं हा मंदिराचा आणि देवाचा अपमान मानला जातो. जर मंदिरात तुमच्या ओळखीचे कोणी वडीलधारी व्यक्ती भेटला तर तुम्ही त्याला हात जोडून नमस्कार करू शकता, पण त्याच्या पायाला स्पर्श करू नका. एखादी व्यक्ती जर झोपलेला असेल तर त्याच्या चुकूनही पाया पडू नये. असं मानलं जातं की झोपलेल्या व्यक्तीच्या पाया पडल्यानं त्या व्यक्तीचं आयुष्य कमी होतं. आपल्याकडे व्यक्ती मृत झाल्यानंतरच झोपलेल्या अवस्थेत असलेल्या तिच्या पाया पडलं जातं. आपल्याकडे व्यक्ती मृत झाल्यानंतरच झोपलेल्या अवस्थेत असलेल्या तिच्या पाया पडलं जातं. कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते. तुम्हाला तर माहीतच असेल, नवरात्राला नवरात्री उत्सव ज्यावेळेस चालू असतो त्यावेळेस आपण कुमारिका आपल्या घरी बोलवतो, त्यांना जेवू घालतो, त्यांच्या पाया पडतो. त्यामुळे कुमारिकांना आपले पाय स्पर्श करण्यास सांगू नये.
जर कधी कुमारी मुली तुमच्या पायाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करीत असतील तर त्यांना थांबवा आणि त्यांच्या पायांना स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घ्या, कारण कुमारी मुलींना देवी मातेचे रूप मानले जाते. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण मित्रांनो त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी द्वेष असतो, गैरसमज असतात आणि आपलं चांगलं व्हावं असं त्यांना कधी वाटत नसतं. कायम त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी द्वेषाची भावना असते, त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये येऊ शकते. म्हणून शत्रूच्या कधीही पाया पडू नये. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये असे म्हणतात की, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती आणि तेव्हापासूनच जावयाने सासऱ्याच्या पाया न पडण्याची प्रथा चालू झाली. जावयाने नेहमी सासऱ्याच्या पाया पडण्याऐवजी त्यांना हात जोडूनच नमस्कार करावा आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. स्मशानभूमीतून परतल्यानंतर अनेकदा लोक वडिलांच्या पायांना स्पर्श करतात. स्मशानभूमीतून परतल्यानंतर व्यक्ती अशुद्ध होते, म्हणून त्यांच्या पायांना स्पर्श करू नये. जेव्हा तो आंघोळ करतो आणि शुद्ध होतो तेव्हा तुम्ही त्यांचे पाय स्पर्श करू शकता. जर मित्रांनो एखादी व्यक्ती जेवत असेल तेव्हा त्याच्या चुकूनही पाया पडू नका. याउलट त्याचं जेवण होण्याची वाट बघावी. जेवण झाल्यानंतर त्याच्या पाया पडावं, कारण शास्त्रामध्ये जेवण करणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडणे फार अशुभ मानले गेले आहे. जेवण करणारा व्यक्ती नेहमी उजव्या हाताने जेवत असतो आणि जेवताना त्याचा हात खरकटा झालेला असतो आणि अशा वेळेस जर तुम्ही चुकून त्यांना त्या व्यक्तीच्या पाया पडलात तर तो त्याच हाताने तुम्हाला आशीर्वाद देण्याची शक्यता असते. आणि शास्त्र सांगते की जेवण करत असताना पाया तर पडू नये, पण खरकट्या हाताने कोणालाही आशीर्वाद देऊ नये, कारण तो अशुभ मानला जातो, फलदायी ठरत नाही, त्याचे उलट परिणाम होऊ शकतात. पतीने कधीही आपल्या पत्नीचे पाय स्पर्श करू नये. नातेसंबंधात पतीचा दर्जा पत्नीपेक्षा वरचा असतो, म्हणून कधीही तुमच्या पतीला तुमचे पाय स्पर्श करू देऊ नका. मित्रांनो, जर आपण अशा व्यक्तीच्या पाया पडलो तर मात्र आपले काम होत नाहीत. एखादं महत्त्वाचं काम आपण लांबणीवर जातं, विघ्न तयार होतात, त्यामुळे चुकूनही अशा व्यक्तीच्या पायाला स्पर्श करू नका. यापुढे तुम्ही काळजी घ्या मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.